आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध युट्यूबर आणि बिग बॉस ओटीटीच्या दुसऱ्या सीझनचा विजेता एल्विश यादव याच्या गुरुग्राम इथल्या घरावर रविवारी सकाळी अज्ञातांनी गोळीबार केली आहे. प्रसिद्ध युट्यूबर आणि बिग बॉस ओटीटीच्या दुसऱ्या सीझनचा विजेता एल्विश यादव याच्या गुरुग्राम इथल्या घरावर रविवारी सकाळी अज्ञातांनी गोळीबार केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एल्विशच्या घरावर एकानंतर एक अशा चोवीस गोळ्या झाडण्यात आल्या आहेत. या घटनेचा परिसरात आता भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या घटनेनंतर त्याच्या परिसरात आता भीतीचे वातावरण देखील निर्माण झाले आहे. तर एल्विशसह त्याचे कुटुंबीय भीतीच्या आता छायेत आहेत. अशातच त्याच्या घराबाहेरील एक व्हिडिओ देखील समोर आला आहे, ज्यामध्ये दरवाजा आणि भिंतीवर गोळ्यांचे निशाण देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रसिद्ध युट्यूबर आणि बिग बॉस ओटीटीच्या दुसऱ्या सीझनचा विजेता एल्विश यादव याच्या गुरुग्राम इथल्या घरावर आता रविवारी सकाळी अज्ञातांनी गोळीबार केली आहे आणि एल्विशच्या घरावर एकानंतर एक अशा चोवीस गोळ्या देखील झाडण्यात आल्या आहेत. याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे आणि आता संपूर्ण कुटुंबीय सुरक्षित आहेत असं कॅप्शन देताना हा व्हिडिओ त्याने शेअर केला आहे. एल्विशच्या घरावरील गोळीबाराच्या घटनेची जबाबदारी भाऊ गँगने घेतली आहे आणि भाऊ गँगच्या नीरज फरीदपूर आणि भाऊ रितेलिया यांनी एक पोस्ट शेअर करत म्हटलंय, एल्विश यादवने बेटिंग ऍपला प्रमोट करून अनेक घर उद्ध्वस्त केली आहेत, याची किंमत आता त्याला चुकवावीच लागणार.